मानव धर्माचे संस्थापक परमपूज्य महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 103व्या जयंती दिनानिमित्त परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ खात, तालुका मौदा, जिल्हा nagpurचे श्री ईश्वरजी हटवार यांच्याकडून बाबांच्या जयंती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव ईश्वर शिवाजी हटवार, खात कार्यकर्ता. ही बाबाची 103वी जयंती साजरी करीत आहे. हवन कार्य, रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त सर्व सेवकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. बाबाच्या जयंतीच्या सर्व सेवकांना खूप खूप शुभेच्छा.
चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला. चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला. जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला. दूर दुरून येती सेवक 3 एप्रिलच्या दिनाला. चला चला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.